नमस्कार, मी अभिजित करंडे. Mumbai तकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. इलेक्शनचा मोसम जवळ आलेला आहे. दोन तीन महिन्यांमध्ये म्हणजे मार्चमध्ये आचारसंहिता लागू शकते आणि धावपळ जी आहे ती राजकारण्यांची वाढणार आहे. आता दौरे चालू होतील, सभा चालू होतील आणि नेत्यांचं फिरणंही अगदी पायाला भिंगरी लावल्यासारखं चालू होईल. आणि म्हणूनच ajit pawar गटाच्या जिल्हाध्यक्षांसाठी एक मोठी भेट जी आहे ती पक्षानं दिलेली आहे आणि ती म्हणजे ही गाडी. ही गाडी आहे स्कॉर्पिओ गाडी आहे आणि या गाडीतून तुम्ही जिल्हाभर फिरा, प्रचार करा, प्रसार करा, नवे कार्यकर्ते जोडा आणि निवडणुकीसाठी भरघोस काम करा. हा संदेश जो आहे हा संदेश घेऊन हे जिल्हाध्यक्ष आपल्या जिल्ह्यामध्ये फिरणार आहेत. त्यासाठी त्यांना या गाड्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पक्षाकडून कुठल्याही पद्धतीचे रिसोर्सेस कमी पडू नयेत याची काळजी ajit pawar गट घेताना दिसतोय. ही दुसरी गाडी आपण पाहतोय, ही बोलेरो गाडी आहे आणि ही सुद्धा ही सगळे ग्रामीण भागातले कार्यकर्ते आहेत, ग्रामीण भागातले जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांना या गाड्या दिल्या जात आहेत, त्यांना हे रिसोर्सेस पुरवले जात आहेत. कुठल्याही पद्धतीनं पुढच्या तीन चार महिन्यांमध्ये फिरताना अडीअडचणी येऊ नयेत, नव्या कोऱ्या गाड्या दिल्या जात आहेत. भरपूर फिरा, भरपूर प्रचार करा आणि पक्षासाठी काम करा, हा संदेश जो आहे तो ajit pawar गटानं आपल्या जिल्हाध्यक्षांना दिलेला आहे. आणि या दोन्ही गाड्या ह्या जशा गाड्या आहेत, म्हणजे या दोनच नाही आहेत, या जशा गाड्या आहेत तशाच गाड्या छत्तीसच्या छत्तीस जिल्हाध्यक्षांना राज्यभरातल्या ajit pawar गटाकडून दिल्या जाणार आहेत. त्यामुळं इलेक्शनचा मोसम सुरू झालेला आहे. पायाला भिंगरी लावून आता या गाडीतून जिल्हाध्यक्षांना फिरून आपल्या पक्षासाठी प्रचाराचं प्रसाराचं काम करावं लागणार आहे. आव्हान मोठं आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्याला माहिती आहे की उद्धव ठाकरे गट, शरद पवार गट आणि काँग्रेस मिळून निवडणूक लढतोय आणि नुकतेच सहा महिन्यांपूर्वी भाजपच्या सोबत सरकार स्थापन केलेल्या अजितदादांसमोर त्यांना हरवण्याचं मोठं आव्हान आहे. आणि त्यामुळं कार्यकर्त्यांना जोडण्यासाठी, त्यांना एकसंध ठेवण्यासाठी आणि त्यांना प्रचार प्रसारामध्ये कुठलीही कमतरता भासू नये यासाठी या गाड्यांची तजवीज करण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन सचिनसह अभिजित, Mumbai Tak.